आळंदी, जेजुरी यांसारखी ठिकाणे फिरायला राजांना फार आवडे. त्यातच रोहिडेश्वराची भर पडली होती. डोंगराच्या उंच माथ्यावर दाट जंगलात हे शंकराचे मंदिर होते. निसर्गाने नटलेल्या त्या मुलखाने शिवाजीच्या मनात ओढ निर्माण केली होती. रोहिडेश्वराच्या अनेक वेळच्या दर्शनात दादाजी, नरसिंहप्रभू, गुप्ते यांसारखी मंडळी जिव्हाळ्याची बनली होती. भर दुपारची वेळ असूनही रोहिडेश्वर कसा शांत होता. गार वारा अंगात चैतन्य आणीत होता. समोर पसरलेले माळप विलोभनीय वाटत होते. शंभूचे दर्शन घेऊन सारे देवासमोर बसले होते. राजे काही बोलत नव्हते. चिमाजी नेरेकर म्हणाले, राजे, आज आपण बोलत नाहीत. काय बोलू चिमाजी? नुसतं नावाचं राजेपण मिरवणाऱ्यांना काही बोलता येत नाही, चालता येत नाही. कोण नावाचे राजे? आम्ही, दुसरे कोण? पहा गुप्ते, सारा मुलूख कसा बेहोश पडल्यासारखा वाटतो. पूर्वी निजामशाही, आता आदिलशाही, पण मुलखात काही बदल नाही. शाही फौजा आल्या की त्यांनी मुलूख लुटायचे. आपला भरणा करायचा. किल्लेदारांनी त्याला हातभार लावायचा. आणि लोक तरी किती निर्लज्ज, हे सारे सहन करतात. बेचिराख झालेली गावं तिथेच उठवतात. बायका पोरी पळवून नेल्या तरी काही परिणाम नाही. राजे, ही कुणाला हौस आहे? येसाजी म्हणाला. परजा म्हणजे मेंढरागत, धनगर नाही, अशीच रानमोळी फिरायची. येसाजी, मावळी हाडाची ताकद मला माहीत आहे. साध्या काठीनं लांडगा झोपवणारे मावळे जर एक होतील तर? तर काय राजे? तर तर काय सांगू? राजांची छाती रुंदावली. तर आमच्या दैवतांना असं डोंगरकपारी दडावं लागणार नाही. बायाबापड्या मावळ्यावर वावरायला अशी भीती वाटायची नाही. लोक कोण, राज्य कुणाचं, पण हे जमणार कसं? न जमायला काय झालं? हे जहागीरदार, देशमुख, पाटील, कुलकर्णी एक झाले तर केवढी प्रचंड ताकद वाढेल. विजापूरची ताकद कमी आहे होय? बाळाजीने शंका काढली. आहे ना. आम्ही बघून आलोय ती उंटावरून शेळ्या हाकणारी जात बादशहाची. बाळाजी, रामाजवळ कोणा कोणाचं सैन्य होतं? रावण तपस्वी होता. योगसामर्थ्यवान सिद्ध होता. पण त्याचा पराभव झाला तो कशानं? माकडांच्या मदतीनं राक्षसांचा पराभव. तो बळाच्या जोरावर नव्हे, निष्ठेवर होतो. बाळाजी, आमच्याजवळ कमी आहे ती निष्ठा, बळाला तोटा नाही. बोल राजा, सुभान म्हणाला. कानाला गोड वाटतंय बघा. हं. राजे हसले. सुभाना, अरे सारे कीर्तनकार देवाचा पत्ता ठावठिकाणा सांगतात म्हणून कुणाला देव सापडतो का रे? अरे कीर्तन ऐकून देव सापडत नाही. आमासनी सापडलाय. सुभाना म्हणाला. कुठे आहे? तूच आमचा देव. सुभाना म्हणाला. खुळा आहेस सुभाना. बोलून देव होत नसतात. मग काय करायचं सांग? अरं, तू हाक दिलीस तर सारा मावळ उठल. तुझं नाव मावळातल्या बायाबापड्यांच्या तोंडात बसलंय. देसाई, देशमुख, देशपांडे तुझ्या वाड्याचा उंबरठा झिजवत्यात ते काय उगीच? तसं नसतं तर रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडलंस तवा गप बसली नसती सारी. अरं, रांझं तुझ्या वाटेकडे डोळं लावून बसलंय. राजे उठत म्हणाले. चल सुभाना, विचारांनी डोकं फिरायची पाळी आली. शंकराला दंडवत घालू. त्याला सांगू. त्याच्या मनात असेल तर सारं होऊन जाईल. नाचणीची येसाजी वाट पाहत असेल. नाचणी चिमुकले दीड दोनशे वस्तीचे गाव. डोंगराच्या कुशीत वसलेले. सारे गाव राजांची वाट पाहत होते. घोड्यांच्या टापांनी एवढसे गाव भरून गेले. येसाजीची छाती अभिमानाने फुलून गेली. गावचे पाटील म्हणाले.
राजे, येसाजीच्या पुण्याईनं आपले पाय गावाला लागले. वाड्यात चलावं. का, येसाजी आम्हाला घराबाहेर काढणार काय? तसं कसं होईल पाटील, आम्ही या खेपेला येसाजीचे पाहुणे. पुढच्या खेपेला तुमच्याकडे येऊ. बसक्या घराच्या कपाट्यावर घोंगड्या पसरवल्या गेल्या. राजांची पाय राजांनी पाय धुतले. ते कट्ट्यावर बसले. येसाजीची आई, बायको बाहेर आली. राजे उठले. त्यांनी हात जोडले. येसाजीच्या आईने पाय धरताच ते वाकले. म्हातारीला उठवत ते म्हणाले, आई, येसाजीसुद्धा माझ्याहून मोठा. तुम्ही त्याच्या आई. जसा येसाजी तसा मी. तुम्ही आशीर्वाद द्यायचे. राजे परत बसले. सारा गाव गोळा झाला. पीक पाणी, अडीअडचणी साऱ्या गोष्टी सांगितल्या जात होत्या. येसाजीचे सौख्य पाहून राजांची भीड चेपली लोकांची भीड चेपली होती. त्याच सौख्याने राजांना ते भेटत होते. त्याच वेळी हवालदार येऊन मुजरा करून उभा राहिला. राजांनी विचारले, सारी सोय लागली ना जी? वैरणकाडी, दाणागोटा कशाची तस्ती गावाला लागू देऊ नका. तक्रार आली तर मुलाहिजा राखला जाणार नाही. राजे, गाव तुमचं. शिधापाणी आणलंसा? गावाला तुमचा बोजा वाटला असता व्हय? तसं नाही पाटील, आम्ही येसाजीचे पाहुणे आहोत म्हणून आमच्या अश्वपथकाचा भार येसाजीवर टाकणं खरं नाही. माँसाहेबांनी आम्हाला सांगितलं आहे, राजानं वाटेतल्या तुळशीचं पान देखील तोडताना दक्षता घ्यावी. नाहीतर राजानं पान तोडलं, मागच्या दळाच्या हातात तुळसही उरत नाही. बरं आठवलं बघा. अरं कोण हाय? मनूला बोलवा बघू. राजे पाहात होते. एक बारा तेरा वर्षाची रेखीव कोकणी सौंदर्यानं नटलेली मुलगी राजांच्या पाया पडली. कोण ही? हिचं नाव मनोहरी. मनोहरी नाव वेगळंच वाटतं. मनोहरी मनसंतोष गडाची ही. गडाचंच नाव ठेवलंय तिचं. ती का ती काल आली. का? गडकरी मुसलमान, त्याची नजर पडली पोरीवर. पोरगी अनाथ. गडकऱ्यानं जनानखान्यात पाठविण्याचा हुकूम केला. रातोरात गावानं तिला इकडे पाठवली. म्या म्हटलं राजा येणारच, त्याच्यावर ही जबा जिम्मेदारी सोपवावी. राजे हसले. ते म्हणाले, पाटील, याचा निर्णय आम्ही लावू शकत नाही. तुम्ही माँसाहेबांच्याकडे हिला घेऊन या. माँसाहेब सारं पाहतील. हिंदूची पोर अनाथ झाली म्हणून ती जनानखान्यात जावी, आता असं व्हायचं नाही. तसं करतो, पाटील म्हणाले. रात्री जेवण झाल्यावर सारे बाहेरच्या कट्ट्यावर बसले. रात्र अंधेरी होती. गावाच्या उजव्या हाता हाताला अश्वपथकांनी शेकोट्या पेटवल्या होत्या. हवेतला गारवा जाणवत होता. रात्री बराच वेळ शिवाजीराजे अंथरुणावर जागे होते. भल्या पहाटे शिवबांनी नाचणीचा निरोप घेतला. पुण्याकडे घोडदौड चालली होती. पक्ष्यांच्या थव्यांबरोबर शिवाजीचा जथा टापांचा आवाज करीत कूच करत होता. पहाटेला रस्त्यावर चरायला बाहेर पडलेल्या रानकोंबड्या फडफडत होत्या. एखादं सांबर भस्कन आडवं जात होतं. कौतुकाने शिवाजीराजे हे सारे निसर्ग सौंदर्य पाहत होते. सूर्य उगवला. उन्हे डोंगरावर आली. डोंगराच्या वळणावर रस्ता सोडून आत गाव वसलं होतं. झोपड्यांनी सजलेलं सह्याद्रीच्या कुशीतलं एक घरटं. गावच्या वर डोंगरकड्याला माणसे गोळा झाली. राजांनी हात उंचावले. अश्वपथक थांबले. बाजी, गावचे लोक सकाळच्या वेळी डोंगरकडेला का? बाजीनं पाहिलं. तो म्हणाला, कुणीतरी गेलं असल.
तसं वाटत नाही मला. अनेक लोक बोडके आहेत. चला पाहू. टापांच्या आवाजानं आधीच सावध माणसे अश्वपथक येताच भयभीत झाली. काही पांगले. गावाला वळसा घालून घोडे जवळ गेली. राजे पायउतार झाले. लोक पाया पडत होते. वाट देत होते. लोकांच्या मध्ये गाय पडली होती. तिच्याभोवती सारे गोळा झाले होते. राजांनी विचारलं, काय झालं? मेलेल्या गायीवरून हात फिरवत बसलेल्या म्हातार्याने वर नजर केली. अश्रू पुशीत तो म्हणाला, राजा, माझी गाय वाघानं मारली रं. काल रात्री घरला आली न्हाई. आज हुडकून आणली. आणि वाघ? तो हाय रानातच. राजा तो, त्याला कोण बाहेर काढणार? जलम फुकटचा. राजा, अरं बादशाहीचे लोक येऊन पिकं नेत्यात आणि रानचं राजं येऊन जनावरं नेत्यात. माणसानं जगावं कसं? महिन्यात तिसरं जनावर हे. वाघ कुठे आहे? हाय की घाळीत. समद्यास्नी दिसतुया. सोकावलाय तो. रान सोडून हलतं कशाला? बाजी, येसाजी दोघे पुढे झाले. हाका काढून शिकार करू या. आमची बंदूक आहे. कसं? करूया की. गोहत्या करणाऱ्या वाघाला सोडणं हा क्षत्रिय धर्म नव्हे. बाळाजी नेहरेकर म्हणाले. शिवाजीराजा शिकार करणार म्हटल्याबरोबर त्या चिमण्या गावात एकच उत्साह संचारला. त्याखेरीज अश्वपथकाचे लोक होतेच. घोडे बांधून सारे गाव एकत्र झाले. वाघाच्या ठिकाणाची माहिती काढली गेली. त्याच्या वळणाचा अंदाज घेतला. रानचे माहितगार हुडकून हाकेकऱ्यांच्या बरोबर दिले. वाघाची जागा होती तेथपासून खालीपर्यंत एक मोठी उतरंडीची घळ होती. तिच्या खाली रान पातळ होते. मोठा माळ लागला होता. त्या रानाच्या जागेवरच शिकार बसायचे ठरवले. राजांनी साऱ्यांना सांगितले, बार झाला की हाकेकऱ्यांनी झाडाचा आश्रय घ्यावा. तुतारी होईपर्यंत कोणी उतरू नका. हाकेकरी जंगलात गेले. राजांनी आपली भाला, तलवार, कट्यार सर्व साहित्य पाहून घेतले आणि ते शिकारीच्या जागेकडे जाण्यासाठी वळाले. बरोबर बाजी, येसाजी, बाळाजी, चिमणाजी इत्यादी साथीदार होते. शिकारीची जागा आली. रानाचा अंदाज घेऊन एका मोठ्या जाळीचा आडोसा निवडण्यात आला. बंदूक ठासली जात होती. बंदूक तयार झाली. सारे हाकाची वाट पाहत होते. जंगलावर निःशब्द शांतता होती. कुठेच कसला आवाज येत नव्हता. ऊन चढत होती आणि एकदम डोंगराच्या वर हाका सुरू झाली. भांड्यांचे आवाज आरडाओरडा करीत हाका डोंगरावरून उतरत होता. सावधगिरीने पुढे सरकत होता. पक्ष्यांचे थवे आकाशात भिरभिरले. माकडांचा चीत्कार झाला. हाका सुरू होऊन थोडा वेळ झाला तोच भेकरांचे टोळके वायुवेगाने खाली उतरले. राजांच्या डावी घालून दिसेनासे झाले. राजांच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. बाजीची मूठ पल्लेदार भाल्यावर आवळली गेली होती. आपले भाले सरसावून सारे रानाकडे पाहात होते. रानाच्या वर खसकन वाढली. बाजीने बोट दाखविले. जाळीतून राजांनी पाहिले. श्वास रोखले गेले आणि समोरच्या रानातून डुकरांचा कळप बाहेर पडला. अंगावर ताठ केस फुगलेले, परतलेल्या सुळ्यांनी भेसूर दिसणारी ती जनावरं हुंदडत जवळून गेली. शिकार पचवून निर्धास्तपणे झोपी गेलेला वाघ अचानक उठलेल्या कोलाहलाने जागा झाला. दगड कोसळत होते. आवाज वाढत होता. संतापाने गुरगुरून त्याने शेपटी फुलवली आणि चपळतेने तो गुहेबाहेर पडला. धीमी पावलं टाकत आवाजाच्या बाजूला पाहात तो घळण उतरत होता.
हाकेकऱ्यांचा आवाज एकदम थांबला. दुसऱ्या क्षणी पूर्वीपेक्षाही ओरडा उठला. भांड्यांच्या आवाजाने रान दणाणून गेले. माकडे डोंगरांच्या माथ्यावरून झेंडांचे झाडांचे शेंडे गाठीत चीत्कार करत जंगल उतरत होते. शेंड्यांवरून माकडे दिसताच राजे म्हणाले, बाजी, वाघ येतोय. नजर न हलविता राजे रान निरखत होते. हाका जवळ येत होता आणि राजांना वाघाचे दर्शन झाले. ते अजस्र धूळ संतापाने शेपटी फडकावीत, पंजे रोवीत पुढे येत होते. उचलणाऱ्या पावलाबरोबर त्याच्या अंगाचे पट्टे झळाळत होते. वाघ अगदी समोर येत होता. राजांनी गुडघ्यावर हात घेऊन बंदूक पेलली. जाळीतून नळीचे टोक पुढे सरकत होते. राजांनी नेम धरला. वाघ टप्प्यात येताच बार उडाला. बारा पा बारापाठोपाठ वाघाच्या गर्जनेने सारे रान दणाणून गेले. बाराच्या दारूच्या धुरंडाने जाळी भरून गेली. सारे चुपचाप बसले होते. बार होताच हाकेकऱ्यांनी झाडे गाठली. राजांनी पाहिले, वाघ डरकाळ्या फोडीत जमिनीवर लोळत होता. दमला की धापत होता. चालण्याचा प्रयत्न करीत होता. पण त्याचा कानोठाच मोडला होता. हलणे शक्य होत नव्हते हे समजताच सारी ताकद लावून संतापाने उशी घेत होता. तोंडात आलेला दगड फोडीत होता. वाघाच्या थैमानात सारे रान थरथरत होते. बार लागला. बाजी म्हणाला. श्श्श. राजांनी दटावले. वाघाची गुरगुर थांबली. काळ्या कडांनी सजलेले पांढरे पोट धापत होते. राजे हळूच जाळीबाहेर आले. पाठोपाठ सारे होते. माझा भाला. पण राजे, येसाजी कुजबुजला. माझी फेक झाल्यावर गरज पडली तर फेक करा. चला. राजांनी भाला पेलला. जाळीबाहेर सारे आले. पडल्या जागेवरून वाघाचे डोळे उघडले. अनर्थाला कारणीभूत झालेला शत्रू त्याच्याच रोखाने पुढे येत होता. वाघ गरजत उठला आणि त्याच क्षणी राजांचा फाळ त्याच्या छातीत भस्कन घुसला. तोंडाशी आलेली काठी दातांनी फोडीत असताच त्याची मान लटकी पडली. बाजीनं फाळ उचलला. राजांनी त्याला थांबवले. वाघ मेला होता. सारे नजीक गेले. ते प्रचंड धूळ पाहात असतानाच येसाजी म्हणाला, वाघीण हाय. आणि आनंदाने बेहोश झालेल्या येसाजीने तुतारी उचलली. क्षणात तुतारीचा आवाज साऱ्या रानाला शिकारीची वार्ता देऊन मोकळा झाला. आनंदाने बेभान झालेले गावकरी आरोळ्या ठोकीत धावत येत होते. कित्येकांनी भान विसरून शिवाजीराजांना मिठी मारली. त्यांना उचलले. हाकेकरी गोळा होत होते. एका हाकेकऱ्याने वाघाचे दोन छावे आणले. राजांच्या समोर सोडले. राजांनी एका छाव्याला घेण्यासाठी हात पुढे केला आणि तेवढ्यात छाव्याने पंजा उगारला. ठिस्स करून दात दाखवले. बळजबरीने छाव्याला कुरवाळीत राजे म्हणाले, या छाव्यासाठी एक जागा अडली होती. हवालदार, हे छावे बरोबर घ्या. आपल्या शिकारखान्यात शोभतील. एका म्हाताऱ्याने भराभर वाघाच्या मिशा उपटल्या आणि चकमक काढून जाळल्या. मिशी भारी विषारी असा समज. म्हाताऱ्याचा ऊर भरून आला होता. पचकन वाघावर तो थुंकला आणि म्हणाला, शेराला सव्वाशेर एक ना एक दिवस भेटतोच. म्हाताऱ्याने राजाला हलू दिले नाही. थोड्याच वेळात गावातून करडी लेझीम आली. वाघाचे पाय वाशावर बांधले गेले. वाघ उचलायला दहाजण लागले. सा साऱ्यांनी उत्स्फूर्त आरोळी ठोकली, shivajimaharaj की जय. पाठोपाठ राजांना उचलले गेले. माणसांच्या खांद्यावरून राजांची मिरवणूक निघाली. संकोचून राजे पाहात होते. बाजी, येसाजी, चिमणाजी राजांकडे पाहून हसत होते. गावाचा निरोप घेत असता राजांनी विचारले, गावाचे नाव काय? म्हातारा म्हणाला, कुठलं गाव? वरीस सुदीक झालं नाही गाव करून. मग वाघमार नाव ठेवा.